हे बघा, पाठीमागे एक छोटं लाकूड बांधलं शिळवाटाला आणि चालता येते. आता हळूहळू काय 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 छान चालतोय गौरांग. घालून वरून लाकूड, त्याच्यामुळं गौरांगला काही निष्ठता येत नाही. फक्त थोडंसं खेचावं लागतंय पुढं. आणखी एक दोन चार बाऱ्या झुपलं ना मग होईन तो परफेक्ट, त्याला कळेल आपल्याला चालायचंय. तर नमस्कार मित्रांनो, थांबे गौरांग. बऱ्याच दिवसापासून ना मी गोरेचं पिन गोरेचं पिन म्हटलं होतं, हे म्हणजे ह्यांना काम शिकवायचं म्हटलं होतं. तर आज थोडंसं मोकळ्या शिळवाटात आपण चालायचा प्रयत्न करू. मागच्या वेळेस तर चिमण्याला गौरांग भीतच होता, म्हणजे नवीन बैल म्हणून, पण ह्या दोघांना एकमेकाची सवय ना. तर आज आपण बघू की म्हणजे हे चालतात का वगैरे, का थोडं भीतात का नाही. थांबा मी मदत करतो, थांबा थांबा मी येतो नाही अंधार. अरे
गवळ्या दिनांक टाकून.
नाही ए, हट. भेटते का ते? शिवट बी एक बाजून बारीक आहे ना.
दुसरं खेळ आहे लय दिवस झाले बारीक आहे तर बैल कशी चालू तुझ्या.
नाही नाही, खालून बारीक आहे, खीळ ही दुसरीच बसली, मी मोडलीच होती.
थांब की आता मुंडका तर बाहेर काढतो की तुला इकडे ओढून दे चल.
मागून वाढायला धाव.
हा
पॅन्ट झाली का?
काय थांब मी बसवतो की. चल चल ये गावरान चल.
चल ए गाव घाबरते. ए चल, काय घाबरते? ए चल ना बाबा, चल गावरान चल.
तर मित्रांनो, आता गौरांग काय म्हणजे चालायला तयार होत नाही. तर मी काय करतो, त्याला एक रस्सी समोरून बांधून समोर मी ओढतो आणि पप्पा पाठीमागे थांबतील, म्हणजे तो बरोबर चालेल. तर आपण प्रयत्न करून बघू.
गवळ्या हुशार आहे.
मी त्याला एका रस्सीने समोर ओढतो आणि पप्पा पाठीमागे चालतील. गवळ्याला तर काय प्रॉब्लेम नाही, गवळा चालायला तयार आहे, पण गौरांगला अडचण आहे चालायला. तर आपण गौरांगला तयार करू, पप्पा पाठीमागे येतील आणि मी एक दुसरी रस्सी लावून समोर ओढतो गौरांगला. बघूया तसे करून चालतात का, मला तर वाटतंय की चालतील. आणि पाठीमागे एक लाकूड पण बांधू, म्हणजे ह्याला ओझं वाढायची सवय होईल.
हे बघा पाठीमागे एक छोटं लाकूड बांधलं शिळवाटाला आणि चालता येते आता हळूहळू. काय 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 काय
तुला आणखी बेस नेला तू आणखी
थोड पप्पा मोठी असन घातली हवीस लावू ना, थोडूशा नाक फाटत आहे तिथं. मस्त चालता येते. आज लाकूड बांधले, पुढच्या वेळेस आपण ह्याला बैलगाडीला झोपू, एक आपल्या चिमण्यासोबत शहाण्या बैलासोबत झोपू. पण सध्याला तर मस्त चालतायत दोघं. मागच्या वेळेस गौरांग चिमण्यालाच भीत होता, त्याच्यामुळे चालत नव्हता. आता चांगला जोडीचा बैल आला ना त्याला, त्याच्यामुळे मस्त चालतोय तो. आणि आपण थोडंसं छोटं लाकूड बांधलंय पाठीमागं, व्यवस्थित चालावं म्हणून, म्हणजे त्यांना थोडंसं ओढायची सवय लागावं. आता आपल्या घरापर्यंत आलोच आपण. छान चालतोय गौरांग. काय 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 ते बघा ते छोटं पाठीमागे दिसते ना ते लाकूड, हा घेऊ का?
घे तिकडे वर ये ना मध्ये हाव दाखव.
चल ये गवळे, चल गौरांग चल. थोडं का नवीन आहेत ना जरा घाबरतेत, म्हणजे गौरांग जास्त घाबरतोय जरा, म्हणजे पळाला तर एकदमच पळतोय, नाही तर मग मागं सरकतोय, चलतच नाही, असं करतोय हा गौरांग. हा ते तिकडंच कोट्याकडे जायचा प्रयत्न करतोय गौरांग. इकडे चल.
गौरांग
आता गौरांगची फक्त दुसरी वेळेस आहे चालायची, म्हणजे एकदा चिमण्यासोबत झोपला होता तेव्हा तर बळबळच थोडा चालला होता, पण आता चलतोय चांगला. आणि माग लाकूड आहे ना, त्याच्यामुळे थोडं ओझ वाढायची पण सवय लागते. आणि गवळ्या एकदम फ्री चालतो, गवळ्याला काही गरज नाही. आपण दिला होता ना त्या बाप्पाला, तर त्यांनी पण थोडा शिकवला त्या बाबांनी. आणि ह्याच्या अगोदर मी पण झुपलो होतो गवळ्याला, त्याच्यामुळे गवळ्या आरामात चालतोय, त्याला सगळं माहीत झालंय. फक्त गौरांचं कसं आहे, वय पण जास्त झाले ना, त्याच्यामुळं गौरांगला जरा जास्त लक्ष द्यावं लागतंय.
गौरांग
पण तरी मस्त चाललाय. पहिलेच दिवस आहे ना, लय बेजारी नाही केली त्यांनी तशी, अशी चालतात व्यवस्थित. एक सवय लागली ना आणखीन मस्त चालतील.
चल गौरांग गौरांग चल
ते काय होतं, गौरांग रस्ता कळत नाही, कुठं पण ओढतो, म्हणजे बांधाला गवतात जिकडे हिरवं खायला दिसेल तिकडे ओढतो गौरांग. मला तर सगळा घाम आला बाबा. पण हे असे मस्त म्हणजे मस्त चालले आहेत. आता गौरांगचा तर किती दिवसातून पहिलाच दिवस आहे, आणि पाऊल पण चांगला मोठा आहे गौरांगचा.
चल गौरांग गौरांग चल.
मी हासूड घेतला होता सोबत, पण एवढी हासुडाची काही गरज पडलीच नाही, कारण की मोकळं जास्त काय लोड नाही ना, मस्त चालतंय.
गौरांगचं कसं, हा
गौरांग चल.
गौरांगचं काय ना, ते तिकडेच ओढतो जरा जास्त गवतात, म्हणजे कडीला थोडंसं निसटून जायला बघतो. पण ह्या शिळवाटातून आहे ना निष्ठता येत नाही, बाजूला खीळ आहे ना खालून वरून लाकूड, त्याच्यामुळं गौरांगला काही निष्ठता येत नाही.
गौरांग.
फक्त थोडंसं खेचावं लागतंय पुढं. आणखी एक दोन चार बाऱ्या झुपलं ना मग होईन तो परफेक्ट, त्याला कळल आपल्याला चालायचंय.
गौरांग.
हे तेव्हा कसं गौरांग तिकडे ओढते, लय आळशी.
गौरांग म्हण.
गवळ्या मस्त चालतोय. हो, असे चालतायत हे बैल, मस्त मस्त चालतायत. आणि लय दिवसातून झुपले.
हा वळ आता.
गौरांगला ओढू का पुढं?
फिर ना तसं.
आणखीन काय ना, त्यांना जास्त बोललेलं कळत नाही गौरांगला. त्यांना थोडंसं एक सवय लागेपर्यंत. आता कोट्याकडनं लय फास्ट ओढतील. ऐक ऐक, पाठीमाग कसं लाकूड जरा जास्त अंतरावर आहे ना, म्हणजे पप्पांना पण लाकडापाशी चालावं लागतं, त्याच्यामुळे थोडंसं दमाने, नाही तर ते ह्याच्यापेक्षा फास्ट पण चालले असते. मोठ्याने नाव घेतलं असतं ना जरा फास्ट चालले असते. ए चल इकडे गवळ्या. तर तुम्ही सांगा, आपण इतक्या दिवसातून झोपलेत नाही बैल कसे चालले म्हणून.
गवळे
त्यांना हसुडाची वगैरे गरज काय लागलीच नाही.
गवळ्या गवळ्या.
गवळ्या सुरुवातीला चालला, पण आता जरा थकल्यावानी करतोय. आणि गौरांगची तरी पहिली वेळेसच चालायची, कारण मागच्या वेळेस झोपला त्यावेळेस एवढा भारी नव्हता चालला, तर चिमण्याला भीतच होता सारखा सारखा, चिमण्यापासून लांब जायचा प्रयत्न करायचा. माझा हात दुखायला फोन धरून धरून. आता नेक्स्ट टाइम आपण पुढच्या वेळेस बैलगाडीला झोपू, या दोघांना सोबत नाही, एका एकाला चिमण्यासोबत झोपू, ह्या दोघांना पण एक एक करून. आणि आता कसं गवळ्याला तर पांढऱ्या बैलांची सवय लागली, अगोदर गवळ्याला झोपू, मग गौरांगला झोपून बघू कसं चालतोय तो आपल्या कामाच्या बैलासोबत. सुरुवातीलाच बैलगाडीला झुपलं ना बैलांना तर बैल वळव पाडतात, बाजूला निघतात, चान्सेस जास्त असतात, किंवा बैलगाडी दुसरीकडे घेऊन जायची. पण असे जर झुपले ना, मागं लोड पण राहतोय लाकडाचा आणि त्यांना कळतंय पण, म्हणजे चालायचं जास्त बाहेर जाता येत नाही लाकड, म्हणजे दांडामधून जू आहे ना ते त्यांच्या मानेवरचं, तर जुवाच्या बाजूला निघताच येत नाही बैलांना. असं म्हटल्यावर मस्त मस्त चालतंय त्यांना. आता नाव घ्यायची पण गरज नाही, एक राऊंड मारला होता ना आम्ही आधी, त्याच्यामुळे त्यांना आता चांगली सवय लागली, मस्त चालतंय ते. मागच्याच वेळेस म्हटलं गौरांग बसला नाही ना, ह्याचा अर्थ तो चलेल का आम्हाला, कारण ज्याला कामाला चालायचं नसतं ते बैल लगेच अंग टाकून देतात, खाली बसतात, भीती घेतात आणि खाली बसतात. पण ही बैल मस्त चालली. आता ह्यांना आपण सोडूया, कारण एवढंच बस. आता गुरांना चरायला जायचा टाइम झालाय ना, मग आता जेव्हा वेळ भेटेल ना असंच मध्ये कधीतरी, मग त्यावेळेस परत ह्यांना झोपू. पण पहिली वेळेस झुपताना बैल असेच झोपायचे असतात.
गौरांग.
गौरांग इकडे थांबवायची घेतोस पप्पा बाहेर. गौरांग गौरांग थांब थांब थांब. बघा असं थोडा हात लावायचा. माझा हात थकला ना फोन धरून वर धरून, त्याच्यामुळे थोडं उशीर. चला आता मी फोन ठेवतो ना, आम्ही ह्याला सोडून घेतो, कारण सोडताना दोघं जण लागतातच ह्यांना, म्हणजे थोडंसं घाई करतात आणि घाई गडबडीत तुझी इजा पण होऊ शकते, त्यामुळे आम्ही फोन ठेवून सोडतो ह्यांना. मी आता बैलांना आम्ही बाजूला काढले बरं का, तर इथं सोडले. ते सोडताना थोडा फोन बंदच करावं लागतं, कारण की दोघा जणांची मदत लागते ना, नवीन आहे ते त्यांना धरावं लागतं, नाही तर बाजूला निष्ठाची घाई गडबड केली ना त्यांनी तर इजा वगैरे होऊ शकते त्याच्यामुळे. आणि नवीन आहेत ते, एक 2-4 दिवसांनी एकटा व्यक्ती पण ह्यांना सोडू शकतो दोघांना, कारण त्यांना मग एकदा ट्रेनिंग शेड्यूलमध्ये बसले ना त्यांच्या, मग त्यांच्या हळूहळू लक्षात येतं. आता बघा ह्याला कुठंच मारलं नाही हा आपण, म्हणजे पायावर वगैरे पाठीवर कुठं मारायची गरजच पडली नाही, लय शांत झाले. मागच्या वेळेस काय झालं होतं, हा गौरांग आहे ना चिमण्याला भीत होता, त्यावेळेस बैल खालच्या शेडमध्ये असायचे, गौरांग वरच्या शेडमध्ये, त्याला बैलांची कसली सवय नव्हती गौरांगला, तर त्याच्यामुळे तो चिमण्याला भीत होता. पण आता गवळ्यासोबत धरलं ना बघा, पाठी आपण त्याला कुठं मारलंच नाही, पायाला कुठं मारायची गरज नाही. आणि चालणारे बैल बघा असेच चालतात. आता ही दुसरीच वेळेस होती गौरांगला झोपायची, गवळ्याला तरी थोडीफार सवय लागली, त्याला पण अशी सवय लागलेली, पण तरी तसं पण गवळ्या नवीनच आणखीन झोपताना थोडासा घाबरत वगैरे होता. पण गौरांग तर किती व्यवस्थित चालला. एवढंच आहे की त्याला 2 दावे लावावे लागले पाठीमागं, त्याच्या रेग्युलर दावाने पप्पांनी पाठीमागून धरलं होतं आणि तो चलत नव्हता, म्हणजे त्याला थोडंसं माणसाच्या मागं चालायची सवय ना आपल्या मागं, तर त्याच्यामुळे ही काळी दोरी जास्तीची लावली होती त्याला. बाकी काहीच नाही, कुठं इजा वगैरे काही झाली नाही. फक्त गौरांगला आपण आहे ना पुढच्या आठवड्यात मोठे व्यसन घालणार आहेत. सुरुवातीला हे बघा इकडे ही व्यसन आहे ना, तर ह्या 2 mmची अंदाजे ही व्यसन, तर एवढीच व्यसन घालावं लागते सुरुवातीला. मग आता 1-1.5 महिना झाला किंवा 2 महिने झालेत ना गौरांगला ही व्यसन आहे, तर आता पुढच्या हप्त्यात मी ह्याला मोठी व्यसन घालणार आहे, म्हणजे थोडंसं ह्याला व्यसनीला ताण वगैरे आल्याला कळल, पाठीमागे ओढलेलं समोर ओढलेलं कळल. आणि बैल बघा आपण कामाला धरलाय पहिलीच वेळेस, असा एकदम रिलॅक्स आहे, घाबरत नाही काही नाही, कारण त्याला आपण मारलंच नाही. मी खांद्यावर हसवड आहे माझ्या, कारण त्याला तिकडं हसवडाची सवय आहे. गुरं सांभाळताना पप्पासोबत हसूड ठेवतात ना, तर त्याच्यामुळे हसुडानं थोडासा कंट्रोल होतो, सवय आहे त्याला. पण मारायची त्याला कुठं गरजच पडली नाही, कुठं त्याच्या पायावर मांडीवर कुठंच मारला नाही त्याला, एकदम रिलॅक्स येतो. आणि आज तर नवीन होता ना, एक 2-3 दिवस असे धरले ना सकाळी 15-20 मिनटं 15-20 मिनटं, तर त्यांना एक सवय होऊन जाईल धरायची. गौरांग ऐक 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 हो, ते घाबरत आता कामाला धरलाय ना, त्याला वाटते परत कामाला जायचंय की काय.
गौरांग गौरांग हो.
ऐक ऐक गौरांग, हा मी धरतो. ते काय होते जरा घाबरत, त्याला वाटते परत काम आलं की काय. पण त्याला आता लाकूड बांधलंय, चरायला जायचंय त्याला.
मस्त चालला. मला तर वाटतंय की बैल मस्त चालला. मी त्याचं दुसरं एक्स्ट्रा दाव आहे ना तर ते पण काढून घेतो. गळ्याला घातलेलं ना, ह्याला जागा बांधूक सोडायचं आता.
सोडायचं आता मी पाणी पितो जनावर सोड नाही जनावर तू तर.
हे सोडू का इथले जनावर?
हे सोड.
बरं चालेल, चला आता त्याची ट्रेनिंग तर झालंय, म्हणजे काम शिकवायचं तर झालंय गौरांगला आज. आणि तुम्ही सांगा कसा चालला, म्हणजे पहिली वेळ झुपला होता, मला तर चांगला चालल्यासारखं वाटतं. हा पण बैल आणि गवळ्या पण, आणि हा गवळ्या पण नवीनच आहे, तर त्याच्यामुळे दोन्ही पण बैल मस्त चालले. मला सारख्या कमेंट येत होत्या, ह्यांना काम कधी शिकवणार आहे, काम कधी शिकवणार आहे. तर ह्यांना काम शिकवायला चालू केलं आहे. रोज सकाळी आपण एक 15-15 मिनटं झोपू. मला तर पूर्ण घाम आलाय बाबा, म्हणजे ह्यांच्यासमोर पळायचं, वरून आज थोडंसं ऊन जास्त आणि आभाळ आलेलं आहे, म्हणजे गरमी जास्त होती, वारं नाही, त्याच्यामुळे जास्त घाम आलाय. पण असतं बघा, आता सुरुवातीला आपण ह्या आमच्या भाषेत त्याला शिळवाट म्हणतात, खालून एक लाकूड, एक 2-4 दिवस शिळवाटात झोपायचा. त्याच्यानंतर त्याला हळूच एक बैल शहाणा आणि एक बैल नवीन असं करून बैलगाडीला शिकवायचे. जमलंच तर आपण हलकी बैलगाडी पण आणायचा प्रयत्न करू दुसऱ्यांची, नाहीतर आपल्या बैलगाडीला झोपू. पण हे असं झोपलं ना तर एक सवय लागेल बैलगाडीला मोकळीला. नंतर आपल्याला जर कुठं थोडं गवत वगैरे आणायला जायचं असलं ना तर घेऊन जायचं एका शहाण्या बैलासोबत, एका नवीन बैलाला घेऊन जायचं आणि थोडंसं गवत वगैरे आणायचं हलकं, बैलगाडीने रिकाम्या चकरा मारायच्या आणि एक थोड्या दिवसात तर हे काम शिकून जाताल. मला तर वाटतं एक 6 महिने ते पूर्ण काम शिकून जातील. पण रोज ह्यांना असा वेळ दिला तर. ए गौरांग, हे गवळ्या मागे सरक, सरक मागं, चल तिकडे आता चरायला जायचे, चल. आणि हा बैल पण बघा बरं का, ह्याला पण आपण कुठंच मारलं नाही, मारायची गरजच पडली नाही. हे सीता आता आता पडली पडली गाय, किती गडबड करते गाय शिडी ही. ते 2 गोरे सोडले ना लयच गडबड करते. तो गवळ्या आहे ना तर त्याला पण आपण पाठीवर पायावर कुठंच मारलं नाही, म्हणजे दोन्ही पण बैलांना मारायची गरज पडलीच नाही. ते मारावं कधी लागतं, ज्यावेळेस जर बैल आपल्याला भीत असली ना किंवा चलत नसली तरच मारावं लागतं. पण हे बैल आपल्याला तर भीत नाहीत, म्हणजे थोडं भीत आहे, जास्त नाही, तर त्याच्यामुळं कामाला वगैरे व्यवस्थित चालतात. तर त्याच्यामुळे हे बघा गवळ्याला पण कुठं अंगावर कसलंच मारलंच नाही आणि घाबरत नाही. फक्त आता नवीन आलं ना तर थोडासा घाबरतो, पण असं काही करत नाही गवळ्या पण, शांत आहे. आणि मला तर वाटतं लवकरच हे कामाला पण चालू होतील. तुम्ही आपले व्हिडिओ बघत राहा, आपण शिकू ह्यांना काम. चला आता ह्यांना जायचंय चरायला. हे सीता थांबन जा चल. गाय किती धडपड करत होती, हिला जायचंय चरायला, त्याच्यामुळं नुसती घाई करतात. एकाला सोडलं ना बाकीचे लय घाई करतात. ए का रे तुला सोडायचं राहिले, थांब ना मग, थांब. ऐक ऐक ऐक, चला काबरी, आता गुरं चालले चरायला. आता ह्यांचं शिकवायचं साहित्य ना तर इथंच राहून द्यायचंय. तर या बैलांचं शिकवायचं साहित्य इथंच ठेवलं ते लाकूड वगैरे, मग त्याच्यामुळं उद्या पण लागणार ह्यांना. जर उद्या वेळ भेटला ना तर उद्या पण झोपायचं ह्या बैलांना, म्हणजे एक रेग्युलर 15-20 दिवस चालले ना परफेक्ट होऊन जातील हे, काय अडचण नाही ह्यांना. चला आता वरचे गुरं मी हे 4 गुरं मी चरायला सोडलेत आणि आपले बैल हरण्या हिर्या ते सगळे चरायला बांधलेत अगोदरच. मला काय होतं स्पेसिफिक एका गुराचं नाव घ्यायचं ना तर वेळ लागतो आठवायला, कारण की गुरांचे नाव इतकेत ना की पटकन ध्यानातच येत नाही, लक्षात येत नाही की कोणाला काय म्हणायचं म्हणून. चला आता खाल्ल्या गोट्यातले गुरं चरायला सोडायचे. आज लय मस्त चाललंय बैल. थोडेसे लाड केले मग आपल्याला घाबरायचं बंद होतात. कामाला धरलं ना म्हणजे कामाला झोपलं तरी घाबरायचे बंद होतात थोडासा असा लाड केल्यावर. हां, त्याला पण सवय झाली गौरांगला. चला आता तो जाणार आहे चरायला. चला तर मी जातो घरचे काम वगैरे बघतो. आपले माझे घरचे कामं तर झालेत, मी रात्री दारे धरले होते तर त्याच्यामुळे आता दुपारी झोपणार आहे मी. आणि फक्त मेंढ असला एकटीला चरायला बांधायचं, तेवढंच काम.